नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझ्या एका व्हिडिओला ना जे मी छान मुलांसाठी टिफिनला बनवलं होतं ना, त्या व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, त्याच्याबद्दल खूप खूप तुमच्या मनापासून thank you. कारण खूप दिवसापासून मी ट्राय करते आहे माझा एकतरी व्हिडिओ पुढे जाईल, पण कोणताच जात नव्हता, पण तो एक गेलेला आहे. तर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप thank you. तुम्हाला जर व्हिडिओ माझे आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मला एक कळत नव्हतं, या पालकच्या जुडीसोबत थोडीशी शेपू का देतात, मी तेच विचार करत होते. कारण ही शेपू ना काही कामाला पण येत नाही, कारण भाजी पण होत नाही याची, अगदी थोडीशी देतात. तेच मला सुचत नव्हतं. मी मुलांना पण विचारत होते, मम्मी मला काय माहीत म्हणत होते, आणि मुलं स्टडी करत होते. सुधांशूच्या शाळेचा होमवर्क तो करत होता, ओजस पण होमवर्क करत होती. चला म्हटलं मी बसते तोपर्यंत त्यांच्यासोबत, म्हणजे होमवर्क घेत घेत मी थोडंसं भाजी निवडून घेईन. तर तेच तुम्हाला दाखवायचं होतं की या भाजीसोबत हे काय आलं असेल हे विचार करत होते. आणि चला म्हटलं तुम्हाला आज मस्त पालकाची रेसिपी पण दाखवते. आणि खूप भन्नाट झाली होती ही रेसिपी. मी तो हे म्हणजे खाल्ल्यानंतर व्हिडिओ बनवते आहे, तर खूप छान झाली होती भाजी, तुम्हीही नक्की ट्राय करा. तर palak पहिल्यांदा आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे, त्याच्यानंतर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायची आहे. मी इथे एक टोमॅटो आणि 2 कांदे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला palak छान स्वच्छ धुवून घ्यायचे नळाला 2 ते 3 वेळेस, त्याची पूर्ण माती जे खराब जे आहे ते निघून गेलं पाहिजे. तर मी धुवून छान असे चिरूनसुद्धा घेतलेले, बारीक बारीक कट करा, तुम्ही जितकं बारीक बारीक कट कराल ना तितकं चांगलं आहे. तर बारीक बारीक कट केल्यानंतर ना पूर्ण धुवून आपल्याला पाणी काढायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी मीठ टाकलेलं आहे पालकमध्ये आणि पूर्ण पालकला आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. तुमची किती palak आहे त्याच्यानुसार तुम्ही मीठ टाकून घेऊ शकता. आता palak आपल्याला मीठ लावून असं साईडला ठेवायचं आहे, तोपर्यंत इकडं वाटण करून घेऊयात. तर वाटणसाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक मिरची टाकलेली आहे, तिखटवाली आहे. त्याच्यानंतर अर्धा इंच अद्रकचा तुकडा टाकलेला आहे आणि भरपूर सारी लसूण टाकलेली आहे. पालकसोबत ना लसूण खूप छान लागतो म्हणून मी भरपूर सारा टाकलेला आहे. त्याच्यानंतर 2 कांदे जे आपण कट करून ठेवले होते ते आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहेत आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. तर जास्त बारीक असं फिरवून नका घेऊ, ओबडधोबडच फिरवून घ्या. तर पाहू शकता मी ओबडधोबडच फिरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी साईडला काढून घेते हे. आणि जे आपण टोमॅटो कट करून घेतला होता ते सुद्धा आपल्याला मिक्सरला फिरून प्युरी करून घ्यायची आहे. तोपर्यंत इकडे पालकला खूप जास्त पाणी सुटलं होतं. आता पालकमधलं ना पूर्ण पाणी आपल्याला अशा प्रकारे पिळून काढायचं आहे हाताने. पाहू शकताय पूर्ण पाणी अशा प्रकारे जेवढा जोर लावता येईल ना तेवढा जोर लावून पूर्ण पाणी आपल्याला ह्या पालकमधलं हाताने पिळून काढायचं आहे. लगेच पिळून जातं, पाहू शकताय तुम्ही. आणि हे जे पिळलेलं पाणी आहे ते आपल्याला फेकायचं नाही आहे. हे पाणी खूप उपयोगी आहे आपल्या शरीरासाठी सुद्धा, म्हणून आपल्याला हे पाणी भाजीमध्ये नंतर यूज करायचं आहे. मी एका ग्लासमध्ये काढून ठेवणार आहे आणि आपल्याला नंतर हे पाणी भाजीमध्ये टाकायचं आहे. आता हे palak मी या मोठ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी इथे काय करणार आहे, palak म्हटल्यानंतर आणि मी इथे बेसन पीठ पण टाकणार आहे, म्हणून मी इथे टाकलेलं आहे अजवाईन, म्हणजे जे आपण भज्याच्या पिठामध्ये टाकतो ते. आणि त्याच्यानंतर टाकलेलं आहे आपण जे कांदा वाटून घेतला होता मिक्सरला, ते कांद्याचं अगदी 1 चमचा मी इथं पेस्ट टाकलेली आहे. ते सगळा साईडला काढून ठेवलेलं आहे भाजीमध्ये टाकायला, फक्त 1 चमचा पेस्ट टाकलेली आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे लाल तिखट टाकायचे आणि गरम मसाला टाकलेला आहे, धना पावडर टाकलेला आहे, हळद पावडर टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. 2 चमचे बेसन पीठ टाका, जास्त बेसन पीठ नका टाकू, नाहीतर मग कडक कडक कोफ्ते होतात. आपण palak कोफ्ते बनवतोय. भरपूर भाजी पालकाची बाजारात येत आहे आणि पालकाची भाजी म्हटल्यानंतर भरपूर साऱ्या रेसिपीज आपण करतो. तुम्ही त्या रेसिपीजमध्ये ना ही एक palak कोफ्त्याची रेसिपी नक्की ट्राय करा. ह्या ही थंडीमध्ये इतकी टेस्टी लागते ना, माझ्या मुलांना तर खूप आवडली. माझा मुलगा तर म्हणत होता, मम्मी टिफिनलासुद्धा ही रेसिपी दे किंवा ही भाजी दे, खूप टेस्टी लागते आहे. माझ्या मित्रांना, माझ्या फ्रेंड्सला पण मी देईन. तर खरंच खूप छान झाली होती. मी खूपदा म्हणते, तर एकदा नक्की ट्राय करा, खूप छान झाली होती ही भाजी. तर आणि घरच्या साहित्यात म्हणजे घरी जे साहित्य आहे ना त्याच्यामध्येच बनवून तयार होते, काही एक्स्ट्राचं बाहेरून सामान आणा नंतर करा असं काहीच नाही आहे. तर पाहू शकताय मी छान मिक्स करून घेतलेलं आहे बेसन वगैरे आणि चुरून चुरून आपल्याला अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे गोळा एक. त्याच्यानंतर हव्या त्या साईजचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत, कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत छोटे छोटे. तर आपल्याला बिलकुल हे कोफ्ते तळायचे वगैरे नाही आहेत, न तळता आणि जास्त भांडी न भरवता मी छान ही रेसिपी तुम्हाला दाखवते आहे. म्हणजे संध्याकाळी ना घाईच असते आपल्याला बनवायची स्वयंपाक, तेव्हा खूप सारे भांडे आपल्याला भरवायचे नसतात. अगदी कमी भांड्यामध्ये हे palak कोफ्त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकताय मी अशा साईजचे कोफ्ते बनवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता भाजी आपण करूयात. पहिल्यांदा मी कढई घेतली गॅसवर, त्याच्यानंतर 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला बेसिक मसाले टाकायचे आहेत. मी 4 ते 5 मिरी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर एक इलायची 2 इलायची टाकलेले आहेत. नंतर जिरे टाकून घ्यायचं 1 चमचा आणि कडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण लसूण, अद्रक आणि कांदा जे टाकून मिक्सरला फिरवून घेतलं होतं ना ते पेस्ट आपल्याला इथे टाकायची आहे. आणि गॅसची फ्लेम ना स्लो करायची आहे. स्लो गॅसमध्ये आपल्याला छान हे कडवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम म्हणजे हाय करू नका, पटापट कडवायचे. कुठे कुठे ना कांदा कडतो, लाल होतो आणि कुठला कुठला कडत नाही, मग तसाच राहतो, तर भाज्याला ना चव नाही येत. म्हणून आपल्याला सगळ्या कांद्याला लसणाला एकसारखं असं तळून घ्यायचं आहे, म्हणून आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. पाहू शकताय 10 ते 15 मिनटं मी गॅसची फ्लेम स्लो करून छान असं तळून घेतलेलं आहे कांद्याला. पाहू शकताय पूर्ण कांदा छान असा कलरफुल झालेला आहे. त्याच्यानंतर आता इथे सुद्धा मी बेसिक मसाले टाकलेले आहेत, लाल तिखट, धना पावडर आणि हळद आणि गरम मसाला, एवढेच आपल्याला मसाले टाकायचे आहेत. जास्त मसाले काही याच्यात ॲड नाही करायचे आहेत, फक्त 4 मसाले टाका आणि थोडंसं आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पूर्ण मसाले पण आपल्याला छान कडवून घ्यायचे आहेत, तेलामध्ये छान मिक्स झाले पाहिजेत, म्हणजे त्याचा जे सुवास आहे छान भाजीमध्ये पसरतो. जर कच्चे असतील ना तुमचे मसाले तर त्याला बिलकुल असं म्हणजे फ्लेवर येत नाही आणि तितकी टेस्ट नाही लागत भाजीची. आता इथे ना मी एक टोमॅटो मिक्सरला लावून घेतला होता, तो टोमॅटोची प्युरी आपल्याला टाकायची आहे. आता टोमॅटोची प्युरी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे ना जर तुमच्याकडे काश्मीरी रेड चिली पावडर असेल ना तर एक चमचा नक्की घाला, म्हणजे त्याच्याने ना कलर खूप येतो छान भाजीला. नसेल तर काहीच हरकत नाही, नाही घातलं तरी चालतं, पण कलरचं जर तुम्हाला खूप रेड कलर पाहिजे, तर्रीवालं पाहिजे तर तुम्ही इथे नक्की घालू शकता ते. त्याच्यानंतर आपल्याला एक चमचा दही टाकायचं आहे. palak म्हटल्यानंतर थोडंसं आंबटपणा मॅनेज करण्यासाठी मी इथे दही टाकलेलं आहे. दहीने ना खूप छान म्हणजे कडवटपणा लागत नाही palakचा, मस्त लागते. तर नक्की टाका. दही नसेल तर लिंबू टाका, मग थोडंसं अर्ध्या लिंबाचं पाणी करून टाका. तर पाहू शकताय मी दही पूर्ण अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. आपण जे palakचं पाणी पिळून palak जे साईडला काढून ठेवलं होतं ना ते पाणी आता इथे टाकून घेऊयात आपण. मी सगळं पाणी टाकतेय, मिक्स करून घेऊयात. मी मीठ टाकलेलं नाही आहे, कारण आपण मीठ ह्याच्यामध्ये टाकलं होतं palakमध्ये आणि त्याच्यातलं पाणी साईडला काढून ठेवलं होतं, त्या पाण्यामध्ये पूर्ण मीठ आहे म्हणून मी मीठ नाही टाकलेलं. जर तुम्हाला जास्त मीठ पाहिजे असेल तर तुम्ही नक्की घालू शकता. त्याच्यानंतर आता जेवढं तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही त्याच्यात पाणी ॲड करू शकता. मी आता पाणी टाकून घेते आहे. पाहू शकताय मी भरपूर सारं पाणी टाकलेलं आहे आणि भरपूर ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. दाटसर पाहिजे असेल ना तर जास्त पाणी नका ॲड करू, दाटसर खूप छान लागतं. तर अशा प्रकारे मी छान पाणी ॲड केलेलं आहे. आता एवढी ग्रेव्ही बस झाली मला. आता मी काय करणार आहे, आपल्याला वाफवायचे आहेत ते आपण कोफ्ते बनवलेले, तर दुसऱ्या कढईमध्ये न वाफवता मी ह्याच कढईमध्ये एकाच ह्याच्यामध्ये वाफवून घेणार आहे. आणि भाजीला उकळी आणायची आहे आपल्याला. तर काय करणार आहे, एक चाळणी घ्यायची आहे आपल्याला, अशा प्रकारे ठेवायची. मी चाळणी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अशी उबडी ठेवायची आहे. त्याच्यावर आपल्याला हे कोफ्ते ठेवायचे आहेत अशा प्रकारे. सगळीकडे मी अशा प्रकारे कोफ्ते ठेवून घेणार आहे. आणि आपल्याला ह्या कोफ्त्यावर आता झाकण झाकायचं आहे. गॅसची फ्लेम पूर्ण स्लो करा, नाहीतर भाजी करपून जाईल. गॅसची फ्लेम पूर्ण स्लो करायची आहे आणि कोफ्ते आपल्याला 10 मिनटं छान वाफवून घ्यायचे आहेत. 10 मिनटं झालेले आहेत, कोफ्ते घट्ट झालेले आहेत आणि मस्त वाफलेले पण आहेत आणि भाजीलासुद्धा तरी आलेली आहे. मी कोफ्ते साईडला काढून घेतले. पाहू शकताय भाजीला किती छान अशी तर्री आलेली आहे आणि उकळीसुद्धा आलेली आहे. बिलकुल भाजी आपल्याला कुठेही करपली वगैरे नाही आहे, मस्त झालेली आहे आणि टोमॅटोची प्युरी छान शिजल्या गेली आहे. आता कोफ्तेसुद्धा रेडी आहेत. आता आतमध्ये सगळे हे कोफ्ते टाकून देते मी. आता मिक्स करून घेऊयात.
पाहू शकताय मस्त असे कोफ्ते मी टाकून मिक्स केलेला आहे. वाटलंच तुम्ही त्या चवीप्रमाणे मीठ टाकू शकता, पण काहीच गरज नाही आहे. त्याच्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे, मिक्स करायचं आहे आणि 3 ते 4 मिनटं स्लो गॅसवर मस्त कोफ्त्याच्या आतमध्ये मसाला जाऊजेपर्यंत आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. जास्त आता शिजवू नका, 3 ते 4 मिनिट जास्तीत जास्त स्लो गॅसवर. आणि पाहू शकताय मी 3 ते 4 मिनटानंतर तुम्हाला भाजी दाखवते, किती मस्त झाली आहे, एकदम तरी झाली आहे, एकदम कोफ्ता आपले इतके छान झालेत. नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप मस्त झाली होती. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्ससोबतसुद्धा व्हिडिओ शेअर करा. Bye bye.